रावेर लोकसभा मतदारसंघाचे खासदार रक्षा खडसे हे तिसऱ्यांदा निवडून आल्यानंतर त्यांना नरेंद्र मोदी यांच्या सरकारमध्ये त्यांना केंद्रीय मंत्रिपद मिळालं आणि केंद्रीय मंत्रिपद मिळाल्यानंतर त्यांनी मतदारसंघात प्रथमतः चोपडा विधानसभा मतदारसंघात आज आले. त्या मतदारसंघातील विविध राजकीय पदाधिकाऱ्यांनी भारतीय जनता पक्षाच्या वतीने त्यांचा सत्कार ठेवण्यात आलेला होता. यावेळेस त्यांनी आपल्या मनोगतामध्ये सांगितलं की या रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये मला तिकीट मिळेल का नाही मिळेल या संदर्भात मोठ्या प्रमाणावर चर्चा झाली, परंतु जो सर्वे झाला पक्षाकडनं वगैरे त्या पक्षाच्या सर्वेमध्ये नागरिकांनी वारंवार जो माझ्या नावाचा नाव सांगितलं, त्यामुळे पक्षाला बी कुठंतरी भाग पडलं की मला तिकीट द्यावं असं. आणि मी जे निवडून आलेलो आहे ते तुमच्यामुळे निवडून आलेलो आहे आणि हे जे मंत्रिपद आहे हे तुमच्यामुळे मला मिळालेलं मंत्रिपद आहे.
पण जनता ही माझ्यासोबत होती याचा मला जास्त आनंद आहे की माझं तिकीट हे जे मिळालं, मी आधी सुद्धा जेव्हा मला तिकीट डिक्लेअर झालं तेव्हा सुद्धा सांगितलं की आज जनता माझ्यासोबत राहिली म्हणून पक्षाला सुद्धा मला तिकीट द्यावं लागलं. कारण की आज जो काही सर्वे त्यावेळेस झाला की सर्वेमध्ये फिरून फिरून परत माझंच नाव पुढे येत होतं आणि पक्षाने पण ते मान्य केलं की रक्षा तुझं काम चांगलं आहे आणि कोणी काही जरी म्हणत असेल तर तिसऱ्यांदा तिकीट हे तुला दिलं जाणार आणि त्यांनी दिलं. आज पक्षाची पण एक आपण म्हणतो की खूप मोठा विश्वास पक्षाने पण तिसऱ्यांदा माझ्यावर दाखवलेला आहे, कारण की ही सोपी गोष्ट नाही आहे. आपल्या रावेर मतदारसंघामध्ये पहिल्यांदा असं होतंय की कंटिन्यू म्हणजे तिसऱ्यांदा तिकीट एका उमेदवाराला पहिल्यांदा आपल्या रावेर मतदारसंघामध्ये मिळतंय पक्षाचं.
म्हणून तुमचं म्हणजे मी हे सगळे श्रेय हे तुमचं आहे असं मला म्हणायला काही कुठे कमीपणा वाटत नाही. हे सगळे जनतेचं श्रेय आहे. तुमचा विश्वास जो काही माझ्यावर तुम्ही मागच्या 10 वर्षापासून जो ठेवला त्याच्यामुळे मला पक्षाने सुद्धा संधी दिली, पक्षाने सुद्धा खूप मोठी ताकद माझ्या मागे उभी राहिली, तुमची सगळ्यांची ताकद खूप मोठी माझ्या मागे उभी राहिली. म्हणून तिसऱ्यांदा सुद्धा आपल्याला जवळपास 2.75 लाखाच्या फरकाने आपण निवडून आलो. आता माझ्याकडे युवा आणि खेळ विभाग आहे. आता ह्या विभागाची मी काही खूप म्हणजे मला एवढी माहिती नाही आहे, कारण की मी आधीपासनं शेतकऱ्यांसाठी आणि महिलांसाठीच काम करत आलेली आहे. पण तरी सुद्धा प्रयत्न करते की जास्तीत जास्त ह्या विभागाची व्यवस्थितपणे माहिती घेऊन त्या विभागाचा आपल्या मतदारसंघासाठी कसा फायदा होईल याच्यासाठी सुद्धा प्रयत्न राहतील की जेणेकरून आपल्या भागातले सुद्धा चांगले खेळाडू हे पुढे येतील आणि त्यांना नॅशनल लेवलपर्यंत पोहोचवण्यासाठी माझा सुद्धा हातभार त्यांना लागेल, याच्यासाठी सुद्धा माझे प्रयत्न राहतील. मग असे अनेक कुठेही नाथाभाऊंचे वाद असतील किंवा गिरीश भाऊंचे वाद असतील, ह्या दोघांनी सुद्धा मी नेहमी माझ्या भाषणामध्ये सांगते की गिरीश भाऊंच्या बाजूने सुद्धा आणि नाथाभाऊंच्या बाजूने सुद्धा त्यांनी दोघांनी त्यांचे वाद कधी माझ्यापर्यंत येऊ दिले नाही किंवा मला त्याच्यामध्ये कधी त्यांनी टाकलं नाही. प्रयत्न माझा हाही राहिला आहे की दोघं नेते एकत्र येऊन आपल्या जिल्ह्यासाठी अजून काय चांगलं करता येईल त्याच्यासाठी प्रयत्न नक्कीच झालेच पाहिजे. त्याच्यासाठी प्रयत्न झालेच पाहिजे की जेणेकरून आपल्या जिल्ह्यातला विकास हा कुठे थांबता कामा नाही. आणि म्हणून आपले आदरणीय पालकमंत्री महोदय असतील, आपले आमदार असतील, सगळ्यांच्या सहकार्याने येणाऱ्या पुढच्या दिवसांमध्ये कसं चांगलं काम, भक्कम काम आपल्या जिल्ह्यासाठी, आपल्या मतदारसंघासाठी कसं करून घेता येईल याच्यासाठी माझे प्रयत्न राहतीलच. इथे.